पुणे दुबईस्थित आंतरराष्ट्रीय व्यावसायिक संस्था जी एम बी एफ ग्लोबलच्या वतीने होणाऱ्या महाबीज दोन हजार सव्वीस या जागतिक व्यावसायिक अधिवेशनाला पुण्यासाठी विशेष महत्व प्राप्त झाले आहे या परिषदेला जी एम बी एफ ग्लोबल दुबईचे अध्यक्ष डॉ सुनील मांजरेकर महासचिव विवेक कोल्हटकर आयोजन सचिव नितीन सास्तकर मीडिया डायरेक्टर अशोक सावंत तसेच भारतातील प्रतिनिधी दिलीप खेडेकर आणि इतर मान्यवर उपस्थित होते महाबीज दोन हजार सत्तावीस हे अधिवेशन एकोणतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस रोजी दुबईत होणार असून पुण्यातील उद्योगपती स्टार्टअप संस्थापक आणि व्यावसायिक यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग अपेक्षित आहे यासाठीचा रोड शो सात नोव्हेंबर रोजी पत्रकार भवन आणि एमसीसीआयए येथे होणार आहे या अधिवेशनात पंधराहून अधिक देशातील आठशे उद्योजक सहभागी होणार असून तंत्रज्ञान गुंतवणूक आणि आंतरराष्ट्रीय व्यापारावर लक्ष केंद्रित राहील यावर्षी प्रथमच युंग लीडर्स पॅनल आणि बायर सेलर मीट ही सत्रेही आयोजित करण्यात आली आहेत जी ग्लोबल पुण्यातील उद्योग संघटना आणि उद्योजकांशी संवाद साधत असून नोंदणीसाठी तीस नोव्हेंबरपर्यंत वीस टक्के अर्ली बर्ड सवलत दिली जाणार आहे महाबीजमुळे पुण्याच्या उद्योजकांना जागतिक नेटवर्किंग गुंतवणुकीच्या संधी आणि संयुक्त उपक्रमांसाठी नवे मार्ग खुले होणार असल्याचे आयोजकांनी सांगितले नमस्कार मी डॉक्टर सुनील विनायक मांद्रेकर अध्यक्ष गल्फ मास्टर बिझनेस फोरम जी एम बी एफ ग्लोबल जी एम बी एफ ग्लोबल गेली गेली वीस वर्ष दुबईमध्ये कार्यरत आहे द मेन ऑब्जेक्टिव्ह जी एम बी एफचा होता की महाराष्ट्रीयन एंटरप्रिनरशिप तयार करणे म्हणजे एम्प्लॉय यू टू एम्प्लॉयर अशा आम्ही जवळजवळ दोनशेच्या दो दो वरती सक्सेस स्टोरी तयार केल्या आणि जी एम बी एफ हा प्लॅटफॉर्म यांनी एक महाबीज म्हणून एक बँड तयार केला आणि पहिलं महाबीज हे झालं दोन हजार दहामध्ये आणि आता हे दर दोन वर्ष दर दोन वर्षांनी महाबीज हा कार्यक्रम होतो दुबईमध्ये आणि हे आता सध्याचं आमचं महाभीत आहे हे नव्व महाबीत आहे आणि थर्टी फस्ट जान ट्वेंटी ट्वेंटी सिक्सला अल अब्दुल पोलो क्लब या पंचतारांकित हॉटेलमध्ये आहे आणि त्याचा टायमिंग असेल टेन टू त्याचा टायमिंग आहे दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत आणि दुसऱ्या दिवशीचं महावीर आहे अटलांटिकमध्ये आणि त्याचा टायमिंग आहे एट थर्टी टू सिक्स थर्टी या या दोन दिवसाच्या कॉन्फरन्समध्ये जवळजवळ एक हजार लोकं अपेक्षित आहेत अराऊंड ट्वेंटी फाय कंट्रीजमधनं आणि महाराष्ट्रातून आम्ही अपेक्षा करतो की सहाशे ते सहाशे लोकं येतील त्या महावीरसाठी आणि त्याचा फायदा होईल आणि गल्फ फूड एक्झिबिशनच्या लागूनच आम्ही ह्या डेट घेतल्या आहेत आणि गल्फ फूड आणि संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी महावीरचं आयोजन केलेलं आहे त्यामुळे जे व्हिजिटर येतील त्यांना ग गल्फ फूड आणि महावीरचा एकाच ह्याच्यामध्ये फायदा घेत आहे नमस्कार मी डॉक्टर जित नमस्कार मी डॉक्टर जितेंद्र रोशी द फाउंडर सचिन ऑफ ग्लोबल इंडिया बिझनेस फोरम आज आपल्याबरोबर सुनील मांद्रेकर जे माझे जवळचे मित्रपण आहेत आणि प्रेसिडेंट आहेत गल्फ महाराष्ट्र बिझनेस फोरमचे यावर्षीचा जो महावीज प्रोग्राम दुबईमध्ये एकतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारीला होतो आहे तर त्या प्रोग्रामला पूर्ण सपोर्ट करण्याच्या दृष्टीने आमचं ऑर्गनायझेशन ग्लोबल इंडिया बिझनेस फोरम ज्याचे महाराष्ट्रामध्ये आणि इंडियामध्ये मोर दॅन नाईंटी सेव्हन थाउजंड मेंबर आहे आणि दीडशे कंट्रीत काम करणारे ऑर्गनायझेशन आहे तर आम्ही त्यांना पूर्ण सपोर्ट द्यायचं ठरवलं आहे की आणि त्यांचं जो विजन आहे की महाराष्ट्रीयन बिझनेस आणि उद्योजकांना आंतरराष्ट्रीय पातळीवर घेऊन जाणं हा महत्त्वाचा आमचा आणि त्यांचा हा कॉमन उद्देश आहे ऑलरेडी आजपर्यंत आठ महावीज चांगले सक्सेसफुल झालेत आणि यावेळेस जर नव्वं महावीज आहे त्याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातनं इंडियातनं एक हजारपेक्षा जास्त उद्योजक एसएबी उद्योजकांना प्रोत्साहन देणं त्यांनी तिथे ते येणं याच्यासाठी जा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे आणि मी सगळ्यांना रिक्वेस्ट या माध्यमातून करेल या बेनिफिट्सचा तुम्ही नक्की फायदा घ्या कारण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला भारताला जर चांगली उद्योजकता वाढवायची असेल इकॉनॉमी स्ट्रॉंग करायची असेल आणि भारताला थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी जर आपल्याला बनवायचं असेल तर असे महाबीर सारखे प्रोग्रॅम जे जी एम बी एफ अरेंज करते त्याच्यासाठी जर तुम्ही या प्रोग्रामवर आलात तर तुम्हाला निश्चित आणि सगळ्यात इम्पॉर्टंट वेगवेगळ्या सेक्टरच्या अपॉर्चुनिटी तिथं अवेलेबल आहेत तर दुबई एक लोक लोकेशन आहे आणि जी एम बी एफ सारखं ऑर्गनायझेशन जेव्हा असे प्रोग्राम करते तर मला वाटतं महाराष्ट्रीयन उद्योजकांसाठी ही सुवर्ण संधी या निमित्ताने आपल्याला मिळालेली